माळशिरस विधानसभेतील राजकीय वारा जोरात वाहायला लागलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून माळशिरसच्या राजकारणात नवा चेहरा ठरलेले ram satpute सध्या विधानसभेच्या दृश्यावर कमी सक्रिय असल्याचं बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकीत पराभवाच्या धक्क्यामुळे सातपुते सध्या अनवट गडबडीत सापडलेत आणि या गोंधळात त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर पर्याय म्हणून उभे करण्यात आलेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीची नोंद. 2019 मध्ये भाजपनं माळशिरस मतदारसंघातून ram satpute यांना उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तमराव जानकर यांचा 2700 मतांच्या फरकानं पराभव केला. ram satpute यांचा प्रचार ऊसतोड कामगाराचा मुलगा म्हणून झाला आणि त्यांची विजयाची ग्वाही दिली. मिळालेल्या विजयामुळे सातपुते यांचा राजकीय अनुभव वाढला, पण लोकसभा निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे यश मिळवता आलं नाही. भाजपच्या विरोधात जाऊन मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माढा लोकसभा लढवली, उमेदवारी मिळवली आणि माढा लोकसभा मतदारसंघ जिंकलाही. 2024 लोकसभा निवडणूक आणि घटनाक्रम. 2024 मध्ये माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपकडून उमेदवारीची आकांक्षा व्यक्त केली होती. मात्र रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आणि मोहिते पाटील नाराज झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून माढा मतदारसंघ प्रतिस्पर्धी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभवाची धूळ चारली. सोलापूर जिल्ह्यात महाविकास आघाडीने 2 खासदार निवडून आणल्यामुळे राजकीय गणित आता बदलली आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांचे उत्तमराव जानकर यांच्याशी संबंध आता सुधारलेत. त्यामुळे माळशिरस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने जानकर यांना उमेदवारी दिली आहे. भाजपच्या गडामडीत ram satpute यांना यावेळेस उमेदवारी मिळेल की नाही याबद्दल अजूनही अस्पष्टता आहे. भाजपनं अजून अधिकृतपणे सातपुते यांची उमेदवारी जाहीर केलेली नाही, त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. त्यानंतर ram satpute यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळाली होती, परंतु काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्याशी त्यांची जोरदार लढत झाली. शिंदे यांनी सातपुते यांना जवळपास 74,000 मतांनी पराभूत केलं. महाविकास आघाडीची किती ताकद? महाविकास आघाडीच्या नेतृत्वात उत्तमराव जानकर यांच्यावर धैर्यशील मोहिते पाटील यांचं समर्थन मिळाल्यामुळे भाजपच्या ram satpute यांना ही निवडणूक आव्हानात्मक ठरणार आहे. यावेळी ram satpute यांना 2019 सारखा करिश्मा करू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. माळशिरस विधानसभा निवडणुकीत मोठी राजकीय धडाकेबाजी दिसते. भाजपचे सातपुते आणि महाविकास आघाडीचे जानकर यांच्यातील संघर्षाने मतदारसंघात मोठा गोंधळ निर्माण होणार आहे. भाजपनं उमेदवारीचा निर्णय घेतल्यावरच याबाबत स्पष्टता येईल आणि या निवडणुकीचा रंग उलगडेल.